बिग बॉस हे माझं स्वप्न आहे. त्या तो मराठी असो या हिंदी असो आणि बिग बॉसची खूप रिस्पेक्ट आहे मला. आणि माझ्या आईचा पण खूप मोठा स्वप्न होता मला बिग बॉसमध्ये बघायचं. मी गेल्यानंतर ज्यांना मराठी कळत नाही ते लोकं पण बघत होते की फक्त आम्हाला अरबाजला बघायचं आणि निक्कीची केमिस्ट्री, अरबाजची केमिस्ट्री काय सुरू आहे ते बघायची.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला आणि तेव्हा तू शांत बसलास.
मी औरंगाबाद संभाजीनगरलाच राहतो आणि तिथे त्यांचे रिस्पेक्ट किती आहे आणि त्यांचा महान किती आहे ते मला माहीत आहे. आणि आपण त्यांच्याचमुळे आहात तर आपल्याला माहीत आहे की कसा काय आहे काय नाही आहे. तर मी असं डिसरिस्पेक्ट तर कधी करणार नाही. आणि लोकांना असं वाटलं आहे त्यांचं बोलल्यानंतर, तर मी मनापासून सगळ्यांना I am sorry म्हणतोय की असा माझा विचार पण नव्हता आणि तिने मला खूप स्वतःला नॉमिनेशनमध्ये टाकून मला सेव्ह केलं आहे तिने. तर ती मला एकदम एक लहान बाळासारखा मला ट्रीट करत होती. आणि
नमस्कार, मी सिद्धी आणि आपण बघताय loksatta live. आज आपल्याबरोबर आहे बिग बॉसच्या घरातला बलवीर. <laughs> जवळपास सगळे टास्क जिंकूनही आज नेमक्या कुठल्या चुकांमुळे त्याला इथे यायला लागले हे आज आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत.
<laughs>
So welcome Arbaaz.
Thank you, thank you so much. कसे आहात तुम्ही?
तू कसा आहेस? मी मस्त आहे.
मी तर हँडसम, सेक्सी.
नक्कीच नक्कीच. आणि आजचा लुक पण तुझा खूप छान दिसतोय.
<laughs> Thank you, thank you so much.
So okay, सुरुवात करूया.
Yes.
सगळ्यात पहिला मला प्रश्न असा आहे, जेव्हा 5 जण तुम्ही उभे होतात, ते सुटकेस खोलायची होती, वाटलं होतं का की जातोय आज आपण?
हां. हां. हो. 100% वाटलं होतं मला.
कोण सेव्ह झाल्यावर वाटत होतं?
हो, जेव्हा जान्हवी सेव्ह झाली ना आणि वर्षाताई सेव्ह झाले, तर तिकडेच वाटलं की यार आता जाऊ शकतो मी.
ही सुटकेस आपलीच आहे असं वाटलं तेव्हा.
हां.
ओके. माझा मुख्य प्रश्न असा आहे, marathi bigg boss निवडलंस, marathi bigg बॉसची जेव्हा ऑफर आली तेव्हा काय होतं मनात आणि नेमका हेतू काय होता मराठीमध्ये येण्याचा?
हं.
कारण ह्याच्या आधी तू हिंदी रियालिटी शो केलायस.
हो, हो. मराठीमध्ये येण्याचा बिग बॉस हे माझं स्वप्न आहे. त्या तो मराठी असो या हिंदी असो आणि बिग बॉसची खूप रिस्पेक्ट आहे मला. आणि माझ्या आईचा पण खूप मोठा स्वप्न होता मला बिग बॉसमध्ये बघायचा. तर तो हिंदी असो मराठी असो मला करायचंच होतं. जेव्हा मी फर्स्ट टाईम माझी मीटिंग्स वगैरे झाली ना, तेव्हा त्यांनी मला बघूनच सांगितलं होतं की यार इसके पास है कुछ तो अपन निकाल सकते हैं. तर मी सांगितलं की ठीक आहे, ॲक्सेप्टेड आहे, मी येतोय. पण तेव्हा कसं होतं माझं ना, मी जास्त मराठी बोलत नव्हतो तेव्हा. आणि तर माझे फ्रेंड्स आहे मराठी फ्रेंड्स, मतलब सगळे कल्चरचे माझे फ्रेंड्स आहे, त्यांच्यासोबत मी बोलत होतो. पण खूप वर्ष झाले होते तर माझी मराठी थोडी इकडे तिकडे झाली होती. पण मला असं वाटलं होतं की आतमध्ये जाऊन जेव्हा मी बोलणार तर तेव्हा क्लिअर होणार मराठी. आणि आता सध्याला खरंच खूप चांगली झालेली आहे माझी मराठी, सुधारली आहे.
सुधारली आहे ना थोडी?
तर तो झाला. आणि मराठी असो या कोणतेही असो, आपण महाराष्ट्राचेच आहे तर हर्ज नाही आहे की मराठी शो करावा लागला. आणि मी केला तर आम्हाला आता खूप प्राऊड पण फील होतं आहे की मी जो शोमध्ये होतो मराठी शोमध्ये, तर काही लोकांना फक्त मराठी लोकच बघत होते ते शो. आणि मी गेल्यानंतर ज्यांना मराठी कळत नाही ते लोकं पण बघत होते की फक्त आम्हाला अरबाजला बघायचं आणि निक्कीची केमिस्ट्री, अरबाजची केमिस्ट्री काय सुरू आहे ते बघायची. आणि इंस्टाग्रामवरती पण कपल व्हिडिओ व्हायरल होत होते, तर लोकांना असं वाटलं यार ही बोलत्या लँग्वेज वेगळी आहे पण आपल्याला समजत नाही, पण बघूया आतमध्ये हे करता काय. तर तरी जुळले होते, खूप लोकं जुळले होते. आणि TRP पण तुम्ही बघितली की फाडू TRP होती, आजपर्यंत अशी TRP भेटलेली नाही आहे.
ऑफकोर्स.
तर हा हे भगवाने दिला आहे की आम्ही ते केलं आहे, एफर्ट टाकले आणि इतकं प्रेम भेटलं आहे महाराष्ट्राचं पण.
आणि ते कायम राहावं अशी इच्छा आहे आमची पण.
येस, कायम राहणार तसं.
येस.
पण आता मी आलो बाहेर, पण बघूया काय होतंय. <laughs> हां, शो बाकी आहे.
बघूया, बघूया. शो बाकी आहे ना अजून. सो marathi bigg boss करताना मराठी प्रेक्षकांचा अभ्यास करणं कदाचित थोडं गरजेचं होतं आणि काही अशा गोष्टी तुझ्याकडून झाल्या, कळत नकळत झाल्या असतील, की ज्यामुळे प्रेक्षक थोडेसे का होईना नाराज झाले होते.
हो, हो. हो. नाराज झाले ते.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा पुरुषोत्तम दादा पाटील ते बाहेर पडले तेव्हा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला आणि तेव्हा तू शांत बसलास.
हो, हो.
नेमकं काय झालं होतं आणि का असं घडलं तुझ्याकडून?
पहिले तर मला तिकडे मी नॉमिनेट केलं होतं त्यांना. तर मला माहीत नव्हतं की हे, आणि मी खूप सेन्सिटिव्ह आहे, तुम्ही बघितलं आहे आतमध्ये की मी असा आहे, दिसतो तसा मी, मग मी इमोशनल खूप जास्त आहे आणि मी त्यांना नॉमिनेट केलं होतं आणि ते जात होते, तर माझ्या मनात काहीतरी वेगळाच विचार तिथे तिथे चालू होता आणि मी ऐकलं नाही या काहीतरी झालं असणार तिकडे. कारण कधी कधी आपण काही विचार करताना तर आपण बघतात नाही. जर मी ऐकून काही रिॲक्शन दिलं असतं या वाकडा तिकडं तोंड केलं असतं या काहीतरी बोललं असतं ना, तर ते वेगळी गोष्ट झाली असती. आणि मी औरंगाबाद संभाजीनगरलाच राहतो आणि तिथे त्यांचे रिस्पेक्ट किती आहे आणि त्यांचा महान किती आहे ते मला माहीत आहे. आणि आपण त्यांच्याचमुळे आहात, तर आपल्याला माहीत आहे की कसा काय आहे काय नाही आहे. तर मी असं डिसरिस्पेक्ट तर कधी करणार नाही. आणि दुसरी गोष्ट हे झाली की हे होतं ना कधी कधी आपण बोलतात तर तुम्ही म्हणतात अरे हे शब्द माझा नाही पण तू माझ्या तोंडात टाकू नको. तर पुरुषोत्तम दादाने ते काम केलं इथे येऊन की तुमच्या लोकांचे महाराष्ट्राच्या लोकांमध्ये ते एक मनामध्ये ते टाकलं त्यांनी. नाही त्यांनी नाही बोललं असतं तर लोकांना माहीत नाही झालं असतं की बाबा असा आहे नाही तो व्यक्ती. पण त्यांनी येऊन सांगितलं, त्याच्यानंतर ते गोष्टी झाली.
इश्यू झाला.
आणि मी खूप त्यांची पण रिस्पेक्ट करत होतो. त्यांचा नॉनव्हेज व्हेज वेगळा, पण मी किचनमध्ये, तुम्हाला माहीत आहे किचनमध्ये, पण तेव्हा जेव्हा जेव्हा त्यांचा व्हेज बनत होतं तेव्हा तेव्हा मी चिकनचं काही टाकलं नाही या अंडे काहीच नाही टाकलं. त्यांची पण खूप रिस्पेक्ट केली मी आणि त्यांच्या कामाची पण खूप रिस्पेक्ट केली. जेव्हा ते प्रेयर करत होते कंटिन्युअसली, मी रिस्पेक्ट केली की पुरुषोत्तम दादा तुम्ही कंटिन्युअसली करतात हे मला चांगलं वाटतं की तुम्ही बसून बसून पण करतात. मी त्यांना खूप सपोर्ट केलं होतं. मला नाही माहीत झालं, मला नाही माहीत की अरे त्यांच्या मनात इतकं हे आहे. काही काही लोकं असतात बघा की त्यांना नाही आवडत रिलिजन अँड ऑल हे गोष्टी, तर ते असं काहीतरी चिंगारी करतात. मी तर तसा व्यक्ती नाही आहे. मला लाईक सर्व कल्चरला घेऊन सेन्सिटिव्हने घेऊन चालतो मी आणि मला काही हे आहे नाही त्यांचा. आणि माझ्या सिटीमध्येच आहे सर्वात मोठा त्यांचा बस, तर मी असं करू शकत नाही.
सो डिसरिस्पेक्ट करणं हे नव्हतं मनात.
नाही, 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 नाही. आणि लोकांना असं वाटलंय त्यांचं बोलल्यानंतर, तर मी मनापासून सगळ्यांना I am sorry म्हणतोय की असा माझा विचार पण नव्हता आणि मी केलं पण नाही आणि करू पण शकत नाही मी तसा विचार.
ग्रेट.
हां, जर असा असला असता ना तर पुन्हा 60 दिवस पण तुम्हाला काहीतरी पुढे पण दिसलं असतं. या मी आलाच नसतो शोमध्ये, कारण मला माहिती आहे एक मराठी शोमध्ये जातोय तर मी कल्चरचे सर्व काही गोष्ट होणार. त्योहार होते, गणपती होते, खूप काही त्योहार होते आतमध्ये. आता पुढे पण नवरात्री वगैरे होते त्योहार, तर मी उत्सुकता होती की अरे कधी गणपतीचं हे आहे, मला हे घालायचं, मला पठाणी घालायचं, मला कुर्ता घालायचा, तसं माझा होता. तर तसं काही माझ्या मनात असलं असतं तर पुढे काहीतरी दिसलं असतं तुम्हाला. जसं अंकिताने मराठीबद्दल सांगितलं की आमच्या महाराष्ट्राच्या लोकांना हे नाही होत, तर मी त्याला म्हटलं ए बाबा मी पण महाराष्ट्राचाच आहे, मी पण इथेच पैदा झालो, तर कारण मला माहीत आहे की मला यार किती रिस्पेक्ट आणि इज्जत आहे म्हणून माझे मित्र पण आहे, मी त्यांच्यासोबत जातो पण, सर्व गोष्टी केलेल्या यार.
हं.
असं नाही आहे की दिवाळी नाही मनवली, होली नाही केली, सगळं केलेलं आहे.
हं.
पण आता कसं आपण एक लाईफमध्ये आपल्या जीवनामध्ये काममध्ये आपण बिझी होतात, तर काहीतरी गोष्टी आपल्याकडून जातात, राहून जातात.
राहून जा. बरोबर.
तर असं काही नाही आहे आणि तुम्हाला सगळ्यांना असं वाटलं, I am so sorry. असं माझ्या मनात पण नाही आणि मी विचार पण नाही करू शकतो असं.
आता दुसरा आक्षेपाचा मुद्दा जो प्रेक्षकांचा होता, निक्की.
निक्की.
ओके. सो बघ, मी थोडक्यात हा प्रश्न विचारेन की निक्की आणि तुझं जे काही बॉन्डिंग, जे काही रिलेशन होतं तुम्हाला दोघांना माहिती आहे. पण जेव्हा मुद्दा आला की तू कमिटेड आहेस अगेन, कारण ते आता आपण टाळू नाही शकत. सो कमिटेड हा मुद्दा आल्यावरती तुमचा जो बॉन्ड होता ना, तो बघून कुठेतरी प्रेक्षकांची, तुझ्या फॅन्सची दिशाभूल होते असं तुला वाटलं नाही का?
बघा, मी हे सांगणार की जेव्हा तुम्ही चार दिवारीमध्ये असतात आणि तो घर म्हणजे तुम्हाला सोपं वाटतं की तिथे राहायला की खूप इझी आहे. तुम्ही पण आले होते तिकडे, तुम्हाला माहीत आहे की तो कसा घर आहे. आणि तिकडे जसं आम्ही तुम्हाला सांगितलं, आमची चव पण गेली तोंडाची, या आम्ही काही सॉन्ग वॉंग पण आमच्या मनात येत नाही. आणि जर तुम्ही पण असले असतात माझ्यासोबत आणि मी तुमचा स्टँड घेतो, तुम्ही माझं स्टँड घेताय, जेवण करताय सोबत बसून, कंटिन्युअसली तुम्हाला हर्ट होत आहे, माझी काही गोष्टी तुम्ही फील करताय, माझ्या बोलण्याला तुम्ही फील करताय, तर कुठे ना कुठे तुम्ही एक अटॅच होताय की तुम्ही जसं तुम्ही मला ट्रीट जसं करणार, मी तुम्हाला तसंच ट्रीट करणार. तर ती मला एकदम एक लहान बाळासारखा मला ट्रीट करत होती आणि मी जे काही माझं हिशोबाने दिलं आहे, तर असं नाही आहे की लाईक मैंने ही किया है सब कुछ. तिने मला खूप स्वतःला नॉमिनेशनमध्ये टाकून मला सेव्ह केलं आहे तिने.
हं.
तिने खूप काही अशी गोष्टी केलेली. कॅप्टन्सी जेव्हा फर्स्ट कॅप्टन झालो होतो, तिने मला सांगितलं की बाबा मला असं वाटतं की अरबाज कॅप्टन व्हायला पाहिजे, तर मी नाही होणार, तू हो.
हं.
जान्हवी म्हणत होती मला व्हायचं आहे, पण तिने माझ्यासाठी केलं म्हणून मी तिला दिलं आहे, मी म्हणून केलं सगळं.
सो तुमचा बॉन्ड गेमचा पार्ट नव्हता?
नाही, गेमचा पार्ट नव्हता.
नव्हता.
ते स्टेजपासून जर गेमचा पार्ट असला असता तर तो 2-3 आठवड्यानंतर स्टार्ट झाला असता.
पण हं. हं.
तुम्ही स्टेजवरती बघितलं आम्हाला, जेव्हा आम्ही स्टेजवरती भेटलो होतो पहिल्यांदा, तेव्हाच फेसवर दिसतंय यार. तुम्ही फेक करणार ना तर 24 आवर्स कसं फेक करणार तुम्ही?
हं, हं.
कुठे ना कुठे असं पण तुम्हाला दिसलं असतं की यार नक्की आपण ना गेम केली, असं असं करते, पण कधी तसं पण नाही दिसलं ना, ते नॅचरली झालेलं होतं ते.
ओके.
जर गेमचा पार्ट असला असता तर मला जेव्हा मी अभिजितला बघून जे काय करत होतो तर ते मी नाही केलं असतं.
हं, हं.
नाही, सोड सोड, चल बंधनामध्ये आहे तर सोडा, चला येणारच आहे नंतर. गेम प्लॅन केले असतं त्याच्यासोबत की तू जाके इससे ये निकाल के लेके आ, वो निकाल के. नाही, तसं नाही झालं. तिला पण लाईक आर्या, आयरिना, अंकिता त्यांच्या सगळ्यांसोबत प्रॉब्लेम झाला होता की तू बसत नको जाऊ, तू बोलत नको जाऊ, शर्ट काढून फिरत नको जाऊ.
हं.
तर ते गेमचा पार्ट असलं असतं तर ते सगळ्या गोष्टी झाले नसते.
हं.
कारण स्टार्टिंगने तुम्ही मला बघितलं असणार, मॉर्निंगला मी टी शर्ट काढून डान्स वान्स करत होतो. अँडला डायरेक्ट मी टी शर्ट पण नाही काढली, काहीच नाही. ते आंघोळ करून पण येऊन मी टॉवेलमध्ये येत होतो.
हं.
पण त्याच्यानंतर कधी तिने असं मला सांगितलं आता यायचं नाही, आतमध्ये कपडे घालून यायचं. तर तो गेमचा पार्ट असला असता तर ही छोटी छोटी गोष्ट तुम्हाला दिसली नसती, हर्टनेस आणि एक लाईक ॲग्रेशन अँड ऑल.
हं.
असं.
ओके. सो एक मला आणखीन शेवट, तू आता जाता जाता असं झालं होतं की जान्हवी अनलकी असं त्यांच्यामधलं काहीतरी कन्व्हर्सेशन होतं, पण खरं बघायला गेलं तर जे जे निक्की बरोबर राहिले तेच आता बाहेर आहेत. जान्हवी तिथून निघाली आणि त्याच्यामुळे ती आता कुठेतरी सेफ आहे. सो खरं अनलकी कोण आहे घरात?
आता मी तुम्हाला सांगू तर पहिला जेव्हा तुम्ही लोकं आले होते, सर्वात पहिले तुम्ही ते माझ्यावर टाकलं होतं की अरबाज तुझ्यासोबत जे जे असतात, तुझा गेम प्लॅन आहे का तू सगळ्यांना ते जातात सगळे. आणि त्याच्यानंतर काय झालं ना की आता मी असा व्यक्ती आहे ना, मी गेम कसा खेळते मला माहिती आहे, घरामध्ये गेम कसा खेळायचा आहे. तर ती बसली होती अशीच आणि मी ते सोडून आलेलो होतो मी, कारण मला तो कंटिन्यू करायचा होता. पण मी बाहेर आलो म्हणून तो कंटिन्यू नाही झाला. मी किचनमध्ये गेलो आणि किचनमध्ये मी ताईला म्हटलं की ताई, ताई जान्हवी दोघांना सोबत घेतलं मी, की ताई तुमच्या ग्रुपचे बी टीम चे लोकं तुम्हाला चांगला विचार करत नाही. तर ताई म्हटले का रे? म्हटलं यार ताई मी त्यांना असं असं म्हटलं की जान्हवीसोबत जे जे राहतात ते बाहेर निघतात. तर ते म्हणत होते आता ताई जाणार का? तर आता ताईला पण घेतलं मी आणि जान्हवीला पण घेतलं.
हो.
जान्हवी विचारत गेली, अरे यार मेको मैं हाँ मैं वो डाल के चला गया.
जान्हवी रडत होती.
जान्हवीने मला विचारा पण असं का रे तू असं का बोलतो? म्हटलं बघ एरिना तुझ्यासोबत होती गेली, वैभव तुझ्यासोबत होता गेला, आर्या तुझ्यासोबत होती गेली, संग्राम आला गेला. तर ती खरंच तो झोनमध्ये गेली आणि मी तो एक असं टाकून बाहेर गेलो. तर मी बाहेर नाही आला असताना तो आत्ता तो माझा गेमचा एक पार्ट आहे, तो माझा गेमचा हिस्सा आहे. तर आज जो प्रमो आला तुम्ही बघितलं तर तो एक हिस्सा झालेला आहे आणि मग आतमध्ये असला असता तर तो माझा गेम होता तो, की मी खेळला असता त्याच्या टॉपिकवरती, तो टॉपिकवरती
सो जाता जाता एक चिंगारी तू तिथे टाकून गेलाय.
तो तिकीट टाकून आलेलो मी.
एक छोटासा टॅग गेम खेळूया 2 मिनिटात. मी काही विशेषणं सांगते, म्हणजे ॲडजेक्टिव्ह, ते तुला घरातल्या कोणाला लागू होत आहेत हे सांगायचंय. सो घरामध्ये स्वार्थी कोण आहे? सेल्फिश.
सेल्फिश कोण आहे? अंकिता.
ओके. चॅम्पियन कोण आहे आता अरबाज सोडून?
चॅम्पियन निकी.
ओके. घरामध्ये राहण्यासाठी अपात्र कोण आहे?
अपात्र पॅडी दादा, अंकिता, डीपी, अभिजित.
कपटी कोण आहे? शातीर एकदम.
कपटी शातीर पॅडी दादा.
आणि असं कोण आहे जो
कपटी, हा कपटी, शातीर नाही आहे ते, कपटी मतलब मनामध्ये ठेवतात ते.
ओके. आणि असं कोण आहे जो येडा बनके पेढा खा रहा है?
सूरज.
Okay, great. So Arbaaz, तू आम्हाला वेळ दिलास आणि छान छान गप्पा मारल्यास. तुला खूप शुभेच्छा. पुढे तुला एखाद्या छान प्लॅटफॉर्मवर बघायला मिळू दे. वेळ कमी आहे म्हणून हे कन्व्हर्सेशन आटपूया, पण आपण परत भेटू आणि पुन्हा बोलूया.
<laughs> येस येस, लवकर.
So yes, all the best.
Yes, thank you, thank you, thank you so much, thank you so much.